नमस्कार मित्रांनो, माझे नाव suha Pravin Shinde. तर आज आपण पुस्तक न वाचणारी मुलगी हे पुस्तक वाचणार आहोत. चला तर आता आपण वाचूयात. हे असं चित्र आहे. तुम्हाला सांगू का, हे जे चित्र आहे त्या चित्रात तुम्हाला पुस्तकच पुस्तक दिसत आहेत, कारण की ही, ही जी मुलगी आहे त्या मुलगीचं नाव मीनाक्षी आहे. आणि तुम्ही जर पुस्तकात शब्दकोशात बघितलं तर शब्दकोशात मीनाक्षी या शब्दाचा अर्थ माझ्यासारख्या डोळ्याच्या मुलीचा आहे आणि तसंच ती ही मुलगी तसेच माझ्यासारख्या डोळ्यांची मुलगी आहे. तर या, या मुलीला पुस्तक बिलकुल आवडत नव्हते. इकडं तिकडं सोफ्या, सोफ्यावर, सोफ्यांवर तिचे जे कपड्यांचं कपाट आहे तिथं सुद्धा क-, तिथं सुद्धा, अ, पुस्तक असतात. आणि तुम्ही, तुम्ही, तुम्ही जर या चित्रात बघितलं तर तिला झोपायला सुद्धा जागा नाहीये. इकडं तिकडं अस्ताव्यस्त, पायऱ्यावर सगळ्या तिथं जागा मिळेल तिथं ते पुस्तकच पुस्तकं आहेत. कधी जेवताना तिचे आई बाबा आहेत ना, एका हातात कधी पण त्यांना पुस्तकच लागतं आणि ते खाली जेवतात. आणि तेव्हा जेवताना तिचे आई बाबा तिला गोष्ट सांग-, सांगते, पण ती कान दाबून घेते आणि जोर जोरात ओरडते, मला नाही, मला नाही वाचायचे पुस्तक, मला आवडत नाही, आणि तिथून ती निघून जाते. हा जो तुम्हाला एक मांजर दिसत आहे तर त्या मा-, तो मा-, ती मांजर तिचा मीनाक्षीचा बोका आहे. तर एका दिवशी काय झालं, तो जो मीनाक्षीचा बोका आहे तो तिच्या अंगात चाटत बसत होता. एकदा काय झालं, तिच्या शेपटी, तिच्या शेपटीवर जोरात एक मोठं पुस्तक पडलं आणि तो व-, वरडायला लागला म्याव म्याव. आणि त्या दिवशीपासून त्याची शेपूट अशी वाकडी आहे. ते, ते, अ, त्या बोक्याच्या अंगावर पुस्तक नाही पडायला पाहिजे, त्यामुळे तो तर डायरेक्ट पुस्तकांवर बसतो. तर एका दिवशी काय झालं, मीनाक्षी, अ, नी एक फ्रीज मधून दूध घेतलं आहे आणि त्याला तापून त्या बोक्याला आवाज देत आहे आणि त्या बोक्याचं नाव आहे मन्या. तर ती, तिला तो मन्या सापडतच नव्हता, त्यामुळे ती जोरात जोरात म्हणत होती, ए मन्या कुठे आहेस रे तू?
तिने तिच्या हॉलमध्ये जाऊन बघितलं तर तिच्या आई बाब मीनाक्षीच्या आईबाबांनी एवढे सारे पुस्तकांचा गट्टा होता, तो त्यांनी नवीन आणलेला होता. हे जे पुस्तक आहे हे पुस्तक परिकथांचं आहे. हे पुस्तक छान छान बालगीतांचे आहेत, ते इथपर्यंत बालगीतांचे पुस्तक आहेत. परिकथा अजून वेगळ्या वेगळ्या गोष्टींचे पुस्तकं आणलेले आहेत. या तिने काय केलं, तिच्या मनाला सांगितलं, ए मन्या तू घाबरू नको, आता मी तुला सापड साप तुला आता मी वाचवते. तर मग ती वाचवायला गेली, अशी पुढं पुढं चालली आणि तर काय झालं, ते पुस्तकांच्या गट्टा हलायला लागला, ते पडले. काय पुस्तकं फाटले, काय पुस्तकांचं कवर निघलं, काय पुस्तकं इकडं तिकडं फेलले, काय पुस्तकं असे उघडलेले आहेत. आणि एक आणि नंतर एक मोठी गोष्ट झाली. नंतर त्या पुस्तकां पुस्तकामधले जे प्राणी आहेत ते सगळे बाहेरच यायला लागले. हे हा ससा आहे, इथं सगळे ससे ससे आहेत. हे बघा, एका पुस्तकातून एक मोठा हत्ती निघला, भालू, खारुताई, अजून खूप सारे चेटकीन, हरिण, अजून राजा राणी. तर हे खूप सारे प्रा प्राणी बाहेर निघले. सर्वात जास्त तर ससे होते. लाल टी शर्ट घा घालणारा ससा, टो टोपी घालणारा ससा, अजून चप्पल घालणारा ससा आणि कपडे घालणारे ससे, खूप सारे ससे होते. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला इथं ससे दिसत आहे. हे बघा, आणि नंतर काय झालं, हे जे सगळे प्राणी आहेत ना, तर त्यांनी काय केलं, कुणी तर हे माकडं आहेत ना, तर त्यांनी सगळे पडदे पडदे काढून घेतले. हत्ती तर टेबलवर नाचून हे जे टिशा आहेत ना, तर त्या सगळ्या काचा इकडं तिकडं फैलवत होता. आणि हे खाली जर ससे दिसत आहेत ना दोन, तर ते ससे टेबलला हे कर पाडायची शक्यता चालली त्यांची. तुम्हाला काय वाटतंय, हत्ती खाली पडन का नाही? आणि नंतर काय झालं, ती मीनाक्षीला खूप राग आला आणि नंतर ती बोलली, हे चुप, सारे गप्प बसा, नाहीतर बघा मग. नंतर तिने सगळ्यांना चुप्प बसून तिने एक पुस्तक वाचायला स्टार्ट केलं. सगळे शांत बसले, अस्ताव्यस्त कमी झाला, रूम मध्ये सगळं शांतता शांतती होती. तर ती पुस्तक वाचत होती, तर ह्या सगळ्या प्राण्यांनी तिच्या भोवती गोल केलं आणि ती गोष्ट त्या प्राण्यांची आहे ते लवकर अशी उडी मारून त्या पुस्तकात जातात.
आणि आपल्या आपल्या गोष्टीत जा, जा, जातात. हे असे खूप राहते असे गप्प गपचूप बसवते आणि पुस्तक वाच वाचत आहे. तर अशा प्रकारे ती पुस्तक वाचत आहे. तसं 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 ते पाणी आणि त्या प्राण्यांचं बारी येईन, तर तेव्हा ते प्राणी खुटकन उडी मारून त्या पुस्तकात जातात. आणि नंतर काय झालं, ती पुस्तक वाचता वाचता काय झालं, सगळे प्राणी त्यांच्या त्यांच्या पुस्तकात गेले. पण हा एक निळा कोट घातलेला आणि चप्पल घातलेला हा जर निळा ससा आहे ना, तो वाट बघत होता की माझ्या गोष्टीची कधी बारी घेईन, ही पुस्तक कधी घेईन आणि मी जा जाणार का नाही, असं त्याला वा वाईट वाटत होतं. त्याला पण त्याच्या मित्राकडे जाऊसं वाटलं ना, तर मग हिला पण वाटत होतं आता माझ्याकडं कोणीच नाही आहे, माझ्याकडं फक्त माझं मन आहे, आता मी काय करते, ह्याला राहा ह्याला माझ्याकडे राहून देते. पण त्याला असं जा जाय जायचं आहे, त्यामुळं तिने एक पुस्तक घेतलं आणि वाचायला स्टार्ट केलं आणि वापस हा ससा त्याच्या त्याच्या गोष्टीत निघून गेला. काय झालं मग दुपारी तेव्हा तिचे आई बाबा आले, तर त्यांनी बघितलं की मीना न मीनाक्षी पुस्तक वाचतच नव्हती, पण आता ते पुस्तक कसं वाचायला लागली. पण त्यांना ह्याचा राग नाही आला की सगळ्या खु खुर्च्या खाली पडलेल्या, सगळ्या बशा इकडं तिकडं हे झालेल्या, त्यांना त्याचा रागच नाही आलेला. आणि ही जी मीनाक्षी आहे मन लावून पुस्तक.